दर्शनासाठी आलेल्या तमाम भाविक भक्तांचे स्वागत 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 स्वागत.
स्वागत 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 स्वागत. 10 मिनिटातून 20 मिनिटं बंद होते, 10 मिनिटातून 20 मिनिटं बंद होते. So hello guys, welcome back. परत एकदा स्वागत आहे आपल्या एक चॅनलवर. सो गाईज, मी चाललोय 2 वर्षात ना खरोशीला. मी तुम्हाला दाखवीन खरोशीची केलंबा देवीचा सगळा व्ह्यू पॉईंट. आणि आपले मित्र पण आलेत, मित्र परिवार आलेला आहे, जाम लांब आलेला आहे. आणि आमची मम्मी पण आहे. मम्मी, तुला यायचं आहे का नाही माझ्यासोबत?
अरे मी आलो.
मग तुला माझ्यासोबत नावाचा
आता रात्री कुठे येणार? जेवण करायचं आहे.
जेवण करायचं आहे. मी येतो तोपर्यंत सगळा उन्हाळून उन्हाळून येतो, बरोबर ना? किती वाजता येऊ?
10 वाजता.
आता मी 2 वाजता येईन. तर काही चला, मी तर रेडी होतो आणि तिथं डायरेक्ट भेटू. चला.
उठला
सिस्टीम बघा भाई, सिस्टीम बघा. सो गाईज, आपल्यासोबत आज जुडलेले आहेत म्हणजेच पाठी बघा, यो आपल्यासोबत आपलं कंटिन्यू असते. आणि आज नवीन व्यक्ती जुडलेला आहे बघा, मिस्टर दादू घरत. तर आज आपण जाणार आहोत, तुम्हाला सांगितलं मगाशी मी की खरोशीला जाणार आहोत आज. मला वाटतं मी 2 वर्षांनी जाणार आहे खरोशीला. आणि आज आपली पब्लिक पण सगळी जमलेली आहे ऑलरेडी तिथे. तर बघू, तुम्हाला नंतर दाखवतो किती मजा आहे आणि किती माहोल आहे तो. कुत्रा घेऊन आला.
आई तो आला नाही, निघला घराशी निघला नाही, कुत्रा डायरेक्ट कुत्रा सोडूनच निघला सोबत तो.
गाईज, आम्ही पोचलेलो आहोत खरोशीच्या खाली पायथ्याशी पोचलेलो आहोत. आणि इथं मला वाटतंय आम्हाला जाम लांब चालत जावं लागलं. इकडून पूर्ण गोल मारून राऊंड आणि इथं लावं लागेल पार्किंग.
तर असं काय
पुढच्या वर्षी आमचा जोडपा होणार आहे, नवीन एक जोडपा, एक आणि दोन, दोन जोडपा सोबत येणार.
आणि
मी एकटाच राहणार इथे सीटवर. दोन जोडपा, नाही नाही सॉरी, दादू वहिनी आमच्या इथं बसणार.
हा आणि यश गाडीच्या बाहेर आणि मी आणि माझी बायको पाठीमागे बसणार दोघं जण.
आई म्हणजे मी कुठे बसू?
यश गाडीच्या बाहेर,
चला मला बाहेर बसवतो.
मग तुला टप्पा मग
नाही, तू तिथं, वहिनी तिथं, तू तिथं, मी तिथं.
पुढच्या वर्षी एर्टिगा घेऊ.
हा, पुढच्या वर्षी येते का?
तू इर्टिगा घेऊ, तू मागे डायरेक्ट.
हा, नाही ते ऐची का तो तर मागे तू डायरेक्ट.
7 सीटर माग भाई, मागच पाहिजे तो.
अरे म्हणजे काय सिंगल लोकांचा आहे काय नाही काय कधी पाहिजे ना.
तुझ्या समोर काम काय?
तुम्ही पण जलशी हो भाई, किती मजा करते तुम्ही. पोरांना घेऊशी हे बाबा, बायकोचा ऐकशीव भाई. इथं आलेलं मी त्यांची कॉमेंट्री फक्त ऐका तुम्ही.
आले स्वयंसेवकांना आपलं पुढे जायचं आहे, कारण काय डीपी जवळ काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, गाडी जरा अडलेली आहे आणि मला.
काय काय आणता तुम्ही मध्ये
क्रिकेटचा कॉमेंट्री वाटतं इथं आणलं डायरेक्ट डायरेक्शन देवाला. तुम्हाला यांच्या कॉमेंट्री मी नंतर दाखवतो जवळून. गाईज, आमच्यासोबत स्कॅम झालेला आहे, स्कॅम. आम्ही जिथं गाडी स्टार्टिंग केली ती परत तिथं फिरून तिथं आलोय आणि आम्हाला आता रस्ता पण नाही जायला. अर्धा तास झाला आम्ही गाडीत येऊ. मोठे पनोती एकच पाठी बसलाय यो. अरे पनोते
मी घरात सांगितलेला बाईक घेऊन चला, त्याच्यामुळे सगळी ही गेम झाली आमची.
आमचा ड्रायव्हरचा बघा हाल बघा.
तो शोधतोय, तो शोधतोय कुठे लावू कुठे लावू. शोधता शोधता आम्ही डायरेक्ट गावाच्या बाहेर आलो. आता काय
बाहेर इथं होतो तिथं
नाही तर घरानच लावू डायरेक्ट गाडी कोणती तरी.
घरन सुरत घरन.
आजचा वार आहे सोमवार, तरी गर्दी बघा. मला एक्सपेक्ट नव्हता या. मी तरी एक बाईक घेणार होतो, पण भाई फोर व्हीलर बोलू जरा शेट जागा जाऊ आणि झालं लागलं आता. गर्दी बघा. काहीच फायनली पायथ्याजवळ पोहोचलो आहे मी.
पाहुण्यांनो, आपल्या मनात जे काय असेल ते आता मंदिरामध्ये आलात तेव्हा तुम्हाला समजलं असेल की मंदिरामध्ये
आणि पायथा बघा, थोड्या वेळात वरती जाऊ आपण. आमच्या काकाची कॉमेंट्री ऐका.
आणि पालखीचा टाइम आहे दुपारी 3 वाजता आणि पालखीला टाइम आहे दुपारी 3 वाजता. आणि माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या तमाम भाविक भक्तांचे पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत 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 स्वागत.
थांब. स्वागत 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 स्वागत. काका डेंजर आहे आमचा. मला वाटतं आमचा माणूस भेटलेला आहे आमचा खास.
सुस्वागतम सुस्वागतम.
आम्हाला दर्शन देतो ना VIP entry.
सर्व भाविक भक्तांचे पुन्हा एकदा
जसं अंबानीला
100% भाई,
ग्रामस्थांच्या वतीने
भेटतंय, छोट्या अंबानीला, तसं आम्हाला पण
100%
आणि
दर्शन भेटलं पाहिजे.
आपण अंबानी पिंबानी काही नाही, एक लक्षात ठेव.
आजपर्यंत आमच्या पोलीस वर्गांना पुन्हा एकदा मी बेस्ट ऑफ लक, कारण का जबरदस्त अशी कामगिरी म्हणजे जी काय लागणारी सुविधा, तुमची गाडी कुठे ड्रॉपिंग मध्ये असेल तरी पण ते काढण्याचा
लालबागचा राजा, लालबागच्या राजाला आपण मानतो, परंतु विषय लालबागच्या राजाचा नियोजन आणि आई केलंबा देवीचा नियोजन
नियोजन आता बघा फक्त
अद्यापर्यंत प्रयत्न 12 तास उभा असलेला हा स्टाफ वर्ग, या स्टाफ वर्गाचा
यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही जा, फक्त नियोजन
आणि नियोजन बघा फक्त.
पुन्हा एकदा आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं भाऊ हार्दिक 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 स्वागत.
बघा आणि तुम्हाला मानपान बघा. या ग्रामस्थ मंडळ खरोशी करून तुम्हाला मानपान बघा, समजून जाशील का तुम्हाला मानपान सर्व प्रकारचं आहे.
येस, लवकरच भेटू आपण वरती.
जा 100%.
चला काहीच वरती जाऊ आता आपण. संध्या काय घ्यायचं तुला?
हो, आयटमला गाण्यांचा गाव आहेत, गाण्यांचा गाव आहेत.
काय घ्यायचं? आयटमला का आयटम पाहिजे काय नको? आयटम पाहिजे काय नको? तुला वाटतं का आम्हाला माहिती नाही? आपली भाई दादू आहे तुझी? नाही नाही भाई, आम्ही तिघ ना.
नाही तर आता शॉप दाखव.
आत्ता आता नाही तर बांगड्या घेतल्या असत्या, आता बांगड्या भरल्या असत्या.
हे बघ, आता मागण्या घातल्या असत्या आणि प्लस काय भांडे भेटले असते.
पण या पण पोरी संसार संसार करायला, संसार करायला. काहीच आपल्या केलंबा देवीचे आपण पायथ्याशी पोहोचलोय फायनली. आणि इथनं सफर चालू होईल. किती किती वेळ लागले इथनं? किती वेळ लागले इथनं संध्याकाळी?
10 मिनिटं आता आपले VIP भाषण आपले दोनशे माणसं
10 मिनिटं. नाही ना, मला तरी मी उसरलो ना जरासा, जाम दिवसात ना आलोय. पहिले एवढा मला वाटतं फेमस. हा त्यांना तू सांग, एक्सप्लेन कर, किती फेमस होता पहिला?
पहिल्यापासून फेमस आहे, पहिल्यापासून फेमस आहे.
पहिल्यापासून फेमस आहे, पण मोबाईल जेव्हापासून, जेव्हा असा इन्स्टा विन्स्टा वगैरे तेव्हापासून जास्त फेमस झाला.
पण
ती पोरा बघा आपले स्वयंसेवक.
बाबा एंट्री
एंट्री बघा, एंट्री बघा. यो जाम वर्षापासून चाललोय फाउंटन. इथं आपला ट्रेडमार्क आहे I think. आणि ये या वर्षी कलर टाकलाय, कलर टाकलाय.
दरवर्षी असते.
दरवर्षी असते काय आहे. अफाट गर्दी, गर्दी बघा, गर्दी ही इथपर्यंत गर्दी आहे. ती डायरेक्ट टोकापर्यंत, त्या देवीच्या दर्शनापर्यंत गर्दी आहे वाटतं.
त्यांचा सत्कार करावा.
हा बघा, या आमचे सगळे लोक दमलेले आहेत. दादू कसा वाटला आपल्यासोबत? हा सनी घरत कॅप्टन <laughs> डीबीचे लीड करताना. अरे हे रस्ता दाखव कुठला आहे, आहे काय? हा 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 गाईज, हा इथनं आम्ही आलो होतो ऍक्च्युली. गाईज दर्शनाला इकडनं राहिलं नाही आणि फक्त ही गर्दी आहे फक्त नाचासाठी. आता आपण दर्शन घेऊ, नंतर तुम्हाला दाखवतो पुढचं आहे ते काय. आणि ही पाठी लोक जमलेत ना, ते फक्त बसलेले आहेत, रेस्ट करायसाठी असतात ते. हे पाठी रेस्ट 9 दिवस
नाही, 9 दिवस इथं असं नाही, 10 दिवस, 10 दिवस ते बसतात.
म्हणजे
म्हणजे काय एक प्रार्थना आहे, प्रार्थना काहीतरी. 9 दिवस काय 10 दिवस इथंच बसतील ते.
10 दिवस. हा
खाना पिना सगळं, आंघोळ वगैरे यांचं इथंच होणार.
मला
घरी जाणार नाही, कुठं नाही, काय नाही, काय नाही. ते काहीतरी नवस बोललेलं असतात, पोरी बिरी सगळ्या बायका पोरा 10 दिवस इथंच.
लिटरली म्हणजे पोरी बिरी पण सगळ्या 10 दिवस इथंच. काहीच 10 दिवस इथंच असतात लोक सगळी. ही पाठीची लोक दाखवली ना मला मी, ही लोक त्यांचा नवस वगैरे असतो, त्याच्यामुळे ते 10 दिवस तिथं असतात. कोयता गँग मेंबर जुडलेले आहेत आपले, कोयता गँग मेंबर. लास्टच्या पायरीवर आलो, लास्टच्या पायरीवर. हा
हिरवी साडी तिने चली गोई माझी हिरवी हिरवी नाही माझी सत्वाची खरोशी ये गावानू माझी खरोशी ये गावानू.
गाईज आता राणा राणा एवढा होता 10 मिनिटं पण नाही झालं ना भाई, आणि डीजे बंद गेलाय. 10 मिनिटं मी आलोय किती लांब, तरी थांबू आपण ना, तरी नाचू, बरोबर आपल्या बरोबर. पब्लिक बघा, तरी काय कमी व्हायचे नाही पब्लिक. आपण तरी पण थोडा वेळ थांबू, परत नाचू. गाईज एक पोऱ्या खांद्यावर चढलेला.
10 मिनिटातून 20 मिनिटं बंद होते, 10 मिनिटातून 20 मिनिटं बंद होते. अजून नाचाचा आहे की नाही? आता 10 मिनिटात मी निघन, तर नाचाचा भेटला नाही, डायरेक्ट 10 मिनिटात मी निघन. त्या दादाला बोलू, भाई 20 मिनिटं तरी वाजव ना. त्यांनी गाणी पण
आग जीवाला बघताना वाट ग बाया, जीवाला बघताना वाट.
वाट गो.
आग साधने माझ्या बाया भूकल्यान ग, साधने माझ्या बाया भूकल्यान ग.
गाईज, आमचा नाचून झालेला आहे सगळा. आता आम्ही खाली उतरतो आणि तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो. नाचताना नाचताना एक पोरगा खांद्यावर चढला. हा, त्याचा हाल काय झाला?
काय झाला बापरे,
त्याला डायरेक्ट डीजे बंद केला 10 मिनिटासाठी.
येऊन नाचू शकत नाही.
ते खांद्यावर नाचून पण देत नाही. चला, आता आपण डायरेक्ट खाली उतरू. बबलेश, गाडी चालू होत नाही. हे बबलेने उपवास धरला वाटतं. ही लाईट बंद कर ना. हा, सनी घरात बसलेला आहे आणि बघूया. आहे नाही त्याला ना पाच ह्याच्यात समजाचा. काहीच. चला, आपण आता गाडीमध्ये बसू. दमून दमलोय, नाचून नाचून दमलोय. आपली बुगाडी काढतोय दादूश्री. सनी घर कसा वाढला? हा, ठीकठाक आहे, मस्त होता.
ठीक, मस्त होता.
जाम झंझट होती ना?
जाम झंझट होती.
जाम झंझट होती, जाम किचकिच होती.
आम्हाला मनासारखा नाचायला नाही भेटला.
चला, आता आम्ही आमच्या गँगला भेटू. चला पोरांनो, आता कुठे डेस्टिनेशन? चायनीजला बोलतो. तुझं नाव काय हाय? ही आई झवली जा. काय विषय? ही आमच्या बघूया काय हाय विषय. हे काय नाही झाला. ओके आहे, ओके, गाडी ओके आहे. आमचा ड्रायव्हर हाय, आमचा ड्रायव्हर ब्रॅड पीट फोनचा.